आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले त्यानंतर पवार हे बोलत होते महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचे काम संजय भोकरे यांनी केले आहे असेही पवार यांनी यावेळी सांगितलं यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे खासदार विशाल पाटील युवा नेते रोहित पाटील ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे सिद्धार्थ भोकरे संजय बजाज हे उपस्थित होते यावेळी निर्भीड पत्रकार पुरस्कार देऊन ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे यांचा सन्मान करण्यात आला तर आरोग्यरत्न पुरस्कार पैलवान विजय चौधरी यांना देण्यात आला तर डिजिटल मीडियाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सिद्धार्थ भोकरे यांचा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला चारशे पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठी होता आणि त्यामुळेच संविधानाला धोका असल्यामुळे जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचे राज्य असून येन केन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि झोडा अशी भाषा करत आहेत अशी टीकाही पवार यांनी यावेळी केली महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात

एक व्यासपीठांची गरज होती आणि ते व्यासपीठ सर्ज लोकांनी उपलब्ध केलं आणि त्याची नोंदणीची नोंद या क्षेत्र आणि चर्चा या सगळ्या गोष्टी पाहण्याच्या नंतरच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम

चार स्वभाव जसा असतो जसा असायचा बनलायचे असेल बदलायची असेल तर लोकसभेमध्ये आवश्यक असलेला नव हा चारशे संपूर्ण असतो आणि म्हणून चारशे जर कोणाच्या हातामध्ये है दिल्या तर या शक्यता

अंबाबाई तालीम संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसी म्हणजे डी फार्मसी आणि बी फार्मसी या इमारतीच उद्घाटनासाठी आपल्या संत महंतांनी म्हटलेलं आहे समजले आणि वर्तिले त्याची भाग्य पुरुष झाले त्याला माझी काय माझी वाणी गेली म्हणाल करणे मी आहे जीवनी निरंतर असा अनुभव आलेला असे ते व्यक्तिमत्व जगावे परी उरावे मरावे परी किर्ती रुपये पण जगावे परी किर्ती रुपये उरावे असं हे व्यक्तिमत्व आज या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेलं आहे देशाचे एक मान्यवर लोकप्रिय अभ्यासू मुत्संदिगिरीन कायम राजकारण करणारे माझी संरक्षण आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे कैवारी माझे केंद्रीय मंत्री आदरणीय पवार साहेब तुमचा अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो आणि आपणाला धन्यवाद सगळे आता कॉलेजचे सगळे तुम्ही प्राध्यापक प्राध्यापिका सगळेच राहात तुम्हाला मी खरोखर सांगतो मी आणि रोहित रोहित पाटील दोन गेलो साहेब म्हणतो तुम्ही सांगलीला येत आहे आणि तुम्ही आंबा तालीम संस्थेच्या या इमारतीचं उद्घाटन करावं अशी मनोमनी इच्छा आहे क्षणाचाही विलंब न करता साहेबांनी ताबडतोब डायरीमध्ये जोडून घेतली आणि संजय जा मी कार्यक्रमाला येतो हे वयाच्या चौऱ्याऐंशी व्या वर्षी आता बघा तुम्ही सगळे आपण काय काय जण पन्नास जण किती थकलेले असतात आणि किती उत्साह किती म्हणजे हे प्रेरणा देण्यासारखं आहे म्हणजे काय काय वेळेला मला असं साहेब वाटतंय महायुती महाविकास आघाडी आणि वरती एनडीआर आणि एनडीए सगळ्यांची एकमत आहे या बाबतीत की तुम्ही अजून तरुण आहात आणि तुमच्याकडनं काहीतरी शिकून घेतलं पाहिजे हे निश्चितपणाने या एकमत आहे असं मला वाटतं आणि मी काय आहे हे साहेबांना चांगलं माहिती आहे शैक्षणिक क्षेत्रात से वास्तविक मी नव्हतो अपघातानं काही गोष्टी घडत असतात साहेब म्हणजे त्या विविध कडेला सगळे उभारलेले होते आणि कोण उडी मारणार उडी मारणार कोण उडी मारणार त्यानं कोण उडी मारणार तो राजा होणार असतो अशी पहिली लावली असती त्या सरपंचानं तो आपला नेता परंतु काय झालं आमच्या का अंबाबाईताली संस्थेत तसंच प्रकरण घडलं आणि ते एकानं उडी मारली आणि मारल्यानंतर कोण कोण धाडस करणार नाही मारणारच ना परंतु तो जिवंत वर आला त्याला काय उत्साहाने सगळे घेऊन नाचायला उत्साहाने घेऊन नाचायला का तर तो आता राजा झाला पण तो पहिला म्हटला मला पहिला ढकल फोन सांगा आता ढकल फोन सांगा म्हटल्यानंतर विषय असा आहे आम्हाला सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात अंबाबाई तालीम संस्थेवर प्रेम करणाऱ्या सगळ्या समस्यांनी ढकलून घेतले परंतु आम्ही आज यशस्वी तिने पुढे जातो सगळ्यांची प्रेरणा सगळ्यांचं सहकार्य मिळते आम्हाला आणि पवार साहेब आपण आला खरोखर मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो आपलं स्वागत करतो संस्थेच्या वतीनं याच कार्यक्रमाला आमचे विशाल दादा विशाल विशाल दादा हे आता लोकसभेत चांगला आपला आवाज कधीच आम्हाला ऐकायला मिळाला नव्हता तो आता आवाज आम्हाला ऐकायला मिळतो तुमच्यामुळं आणि स्वागत करू रोहित रोहित तर काय ते आगामी आकर्षणच आहे महाराष्ट्रात एवढ्या म्हणजे कुठेही जावं सेल्फी काढायला त्याच्याकडे जास्त गर्दी असते हे मान्यच करायला लागेल कारण ते प्रति आमचे आधार आवाज आहे कारण मी आधार आवाच्यापासून सगळ्यांच्या आधार आवाज मान्य करतो आणि मी सुद्धा राजकारणात होतो राजकारण सोडून इकडं पडलो क्रीडा क्षेत्रात होतो शिवछत्रपती अवॉर्ड सुद्धा मला मिळाला सगळं सगळं होत गेलं परंतु राजकारणात एकदाच गेलो पण कधी मारत बसलो नाही पवार साहेब एक पवार साहेबात आणि अजूनही आमच्या हृदयात तेच हे मान्यच करावं लागेल परत मी राजकारणाकडे केलो नाही हे तितकंच खरंय पण ही श्रद्धा आणि हा विश्वास पूर्ण आहे साहेबांचे आशीर्वाद त्यावेळेस होते आजही आहे आणि ते आपल्याला दिसतंय हो रोहित आले उदय स्वागत स्वागत संजय बजाज हे सगळ्यांचे जे काम करतात ते ते पण आहेत आणि अशोक घे आता वानखेडे भाषण तुम्ही ऐकतायच अशोक घो म्हणजे देशातलं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे त्यांचा या ठिकाणी सत्कार होतो निर्भीड पत्रकारिता हा पुरस्कार आपल्या राज्य पत्रकार संघामार्फत जो द्यायचा राहिलेला होता मुंबईत तो आज पवारसाहेब इथे येतात म्हटल्यानंतर त्यांनी दिल्लीत मान्य मान्य केलं की पवार साहेबांच्या हस्ते हा माझा गौरव आहे मी नक्की येणार आणि तो महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं आज त्यांना या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते गौरवलं जाते त्याच पद्धतीने विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी आपल्या समोर बसलेले आहे विजय चौधरी तुम्ही जरा उभं आलात तर फार करू आम्हाला आनंद वाटेल ते सुद्धा आता अतिशय चांगला खेळाडू आणि त्यांना सुद्धा आंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं जो आरोग्य रत्न पुरस्कार दिला जातो दरवर्षी आरोग्य रत्न हा पुरस्कार या वर्षीचा विजय चौधरी यांना दिला जाणार आहे आपल्या हस्ते त्यांचे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे पत्रकार संघाचे बरेच पदाधिकारी आहेत आणि पत्रकार संघ आणि शैक्षणिक असं दोन्ही कामं मी करत आलोय राज्यात पत्रकार संघटना सगळीकडे बांधली गेलेली आहे कोकण असेल विदर्भ असेल खादे सगळीकडे पत्रकार जे आहे ते राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून मी फिरतो आणि पवार साहेब आजही तुम्ही तरुण आहात कारण आज हे विद्यार्थ्यांना आम्ही आज घेऊ शकलो नाही कारण सगळ्या विद्यार्थ्यांना पवार साहेब पवार साहेब आता सिद्धार्थ तर काय सांगू मी सिद्धार्थ कालपासून मला साहेबांच्या बरोबर स्वतंत्र फोटो पाहिजे म्हणजे तरुणांच्या सुद्धा आज पवार साहेब हे किती लोकप्रिय आहे खरोखर पवार साहेब दैवी ताकदच त्यांच्याकडे आहे आणि आज तुम्ही आज वेळ दिला आणि तुमचं बिझी शेड्यूल आहे मी आपलं मनापासून एकदा स्वागत करतो आणि आता एकदम खूप मला वाटतं तुम्ही सत्कार होतील आणि ज्यांना बोलायचं असेल पण साहेबांना जास्त साहेब बोलावे असे सगळ्यांची अपेक्षा धन्यवाद